मैत्रिणीला गिफ्ट द्यायचं म्हणून प्लास्टिकच्या कुंडीत एक झाड लावलं. नंतर वाटलं की ही कुंडी खूप प्लेन दिसते, त्याच्यावर काहीतरी पेंटिंग करूया. तर तो ब्राऊन कलर होता, त्यामुळे व्हाईट ॲक्रिलिक पेंट घेतला आणि मग सुरुवात केली. आणि वारली पेंटिंग छान दिसेल असं वाटलं म्हणून वारली पेंटिंगचे थोडेसे ट्युटोरियल्स बघितले आणि स्टार्ट केलं. तर खरंच त्या कुंडीवर वारली पेंटिंग खूप छान दिसत होतं. तर मी थोडंसं इथे दाखवलं आहे, पण तुम्हाला जर जास्त माहिती हवी असेल तर यूट्यूबवर खूप सारे वारली पेंटिंगचे बेसिक व्हिडिओ पण मिळतात. तर मी ड्रॉ केलं आहे तिथे दोन आनंदी मुली आणि त्याच्या बाजूला थोडीशी झाडं वगैरे. तर एकंदर ती जी प्लेन प्लास्टिकची कुंडी दिसत होती त्याचं अगदी रूपच पालटून गेलं. आणि मग छानसं असं एक मलाही समाधान की आपण काहीतरी स्वतःच्या हाताने करून आपल्या मैत्रिणीला गिफ्ट दिलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही आयडिया? तुम्ही पण ट्राय करून बघा. आणि मग ॲक्च्युअल जो प्रोग्राम होता त्याचं क्लिप मी पुढे अटॅच केलं.
आपल्या सगळ्या गर्ल्स गँगचं प्रतीक म्हणून अशा उत्साही आणि आनंदी मुली ड्रॉ केल्या. तर हाच मेसेज आहे शुभदाला की सगळ्यांशी कनेक्टेड राहा, व्हॉट्सॲपवर, ट्रिप्स, पिकनिक आपण भेटत राहूया. आणि आनंदी सेकंड इनिंगला विश करते आपल्या सगळ्यांतर्फे. Thank you.